नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी श्रीनगरच्या जवळ ऑपरेशन महादेव करत पहलगाममध्ये जो दहशतवादी सहभागी होता, ज्याच्यावर थोडं थोडकं नाही वीस लाख रुपयाचं, ज्याला इंग्रजीत बाउंटी आपण म्हणतो किंवा पारितोषिक सरकारने दिलं होतं, तो दहशतवादी मेलाय आणि त्याचा थेट पाकिस्तानशी असलेला संबंध या आधीच सरकारने सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि आता तो प्रयत्नही, आणि कसा योगायोग आहे बघा, आणि हा योगायोग नसतो, याला आपण रंगमंचाची केलेली पूर्वतयारी असं आपण म्हणायला हवं. कारण ऑपरेशन सिंदूरवरती आज सरकारनं, म्हणजे संरक्षण मंत्र्यांनी राजनाथ सिंहांनी सरकारची अधिकृत भूमिका मांडली आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं आणि काय विरोधकांच्या भाषेमध्ये लपवलं त्याचं मी विश्लेषण करणार आहे. पण पहलगाममध्ये जे दहशतवादी सहभागी होते, एकूण पाच दहशतवादी होते. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जम्मू काश्मीरमधल्या Pehlagam इथं बैसरन व्हॅली इथं दहशतवाद्यांनी हल्ला केला. तुम्ही मला बघितलंच आहे, मी तिथे गेलो होतो. त्यात सहा महाराष्ट्रीयन होते, तर त्याच्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला आणि सतराहून अधिक जण जखमी झाले. गंमत अशी होती, आणि हे आंतरराष्ट्रीय राजकारणाशी निगडीत आहे म्हणून, ज्या डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक मिळावं म्हणून पाकिस्ताननं पुढाकार घेतला, त्या पाकिस्तानची चीन आणि बांगलादेश बरोबरची एक नवी महायुती तयार होते हे लक्षात आल्याबरोबर इथे पहलगाममध्ये लष्कर ए तैयबाशी संलग्न असलेल्या the resistant front, ज्याला टी आर एफ या दहशतवादी संघटनेला आत्ता अमेरिकेनं बंदी घातली आणि याच दहशतवादी संघटनेशी हा आता मेलेला जो दहशतवादी आहे, म्हणजे एकूण तीन मरण पावलेत आज, त्याचा समावेश सहभाग होता. या हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्याविरुद्ध भारतीय सुरक्षा दलाने मोठी कारवाई आज केली. पण त्याच्या आधी मी सुद्धा जेव्हा ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान या दहशतवाद्यांचा शोध सुरू होता आणि अनेक लोक हे म्हणत होते की मग हे पहलगाममध्ये जे पाच दहशतवादी आले ते आले कुठून, त्यांचा ठाव ठिकाणा काय, अजूनही ते कसे मेलेले नाहीत, तुम्ही तर ऑपरेशन सिंदूर केलं. म्हणून जेव्हा संसदेमध्ये भारत सरकारच्या वतीनं अधिकृतपणे आज भाष्य केलं जात आहे त्यावेळेला झालेली ही कारवाई आहे आणि म्हणून त्याचं औचित्य आणि त्याबद्दलचा एकूण जो दृष्टिकोन आहे तो अधिक व्यापक बनतो विरोधकांना उत्तर देण्याच्या दृष्टीनं. आता कोण कोण याच्यामध्ये मेलय बघा. सुलेमान सहा किंवा सुलेमान शहा. सुलेमान सहा ज्याला कोडनेम आहे युनुस, हा Pehlagam हल्ल्यात सहभागी असलेल्या प्रमुख दहशतवाद्यापैकी एक होता. त्याची ओळख जम्मू काश्मीर पोलिसांनी जारी केलेल्या स्केचमधून झाली होती, ज्या स्केचचा मी वॉकथ्रू तुम्हाला जम्मू काश्मीरमधून दाखवला होता की घराच्या भिंती भिंतीवरती हा स्केच लावला होता. तिथे सांगितलं होतं की तुम्हाला वीस लाख रुपयाचं पारितोषिक मिळेल जर तुम्ही याची माहिती दिली तर. आणि हा पाकिस्तान लष्करातला कर्मचारी काय अधिकारी किंवा जवान म्हणा हा आहे.
म्हणजे हे तर स्पष्ट झालं की या सगळ्या घटनेमध्ये पाकिस्तानचा सहभाग होता. जो सहभाग नाहीये असं पाकिस्तानचा कांगावा होता आणि ज्या कांगाव्याला अमेरिकेनं स्वतःच्या डोमेस्टिक पॉलिटिक्ससाठी आणि आंतरराष्ट्रीय कारणासाठी पाठिंबा दिला होता, तर त्या पाकिस्तानच्या या सैनिकाला आज भारतीय लष्करानं कंठस्नान घातलं. सुरक्षा एजन्सीनं जी माहिती दिली आहे त्याप्रमाणे सुलेमान साहा हा the resistant front, ज्या टीआरएफ वरती आता बंदी आली, चा सदस्य होता आणि यापूर्वी पुंछ परिसरामध्ये दहशतवादी कारवाईमध्ये तो सक्रिय होता. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ला जम्मू काश्मीरच्या या ऑपरेशन महादेव, पुन्हा श्रावणी सोमवार आजचा पहिला, आणि त्या दिवशी आपण ऑपरेशन महादेव असं नाव दिलंय, या चकमकीमध्ये हा मरण पावला. दुसरा आहे अबू हमजा. अबू हमजा याच्याबाबत फारशी माहिती उपलब्ध नाहीये, परंतु पहलगाम हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यापैकी एकाचं नाव अबू तल्हा असं होतं, ज्याचं कोडनेम आसिफ आहे. आणि याच्यामध्ये हा जो अबू हमजा आहे हाच अबू तल्हा असू शकतो असं काही मीडिया रिपोर्ट्सनी म्हणजे मीडिया हाऊसेसनी म्हटलं. जर अबू हमजा हा अबू तल्हाच असेल तर तो सुद्धा टीआरएफचा सदस्य आहे, ज्याला आत्ता बॅन केलंय, आणि पुंछ परिसरामध्ये हाही सक्रिय होता. तिसरा आहे यासीर. यासीर याच्याबाबत फारशी माहिती उपलब्ध नाहीये, पण पहलगाम हल्ल्याशी संबंधित दहशतवाद्यामध्ये आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तल्हा हेच लोक होते. आणि एकूण या पहलगाम हल्ल्यामध्ये एकूण सहा दहशतवादी होते. त्यापैकी चार जणांचे फोटो आणि स्केच यापूर्वीच जम्मू काश्मीर पोलिसांनी पब्लिश केलेला आहे. हा यासीर जो आहे हा त्यापैकीच एक असू शकतो. आणि मग बाकीची तर आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की हा हल्ला कसा झाला आणि ऑपरेशन सहा ऑपरेशन हा जो सहा होता तो यांनी काय महत्वाची भूमिका बजावली. त्यामुळे आजच्या दिवशी जेव्हा संसदेमध्ये आपल्या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग काहीतरी निवेदन करणार आहेत, त्यावेळेला सकाळपासून ही सगळी कारवाई सुरू झाली आणि त्यात लष्कराला आपल्या मोठं यश मिळालं. आता मुद्दा आहे तो आपल्या सरकारनं आज संसदेमध्ये जे निवेदन केलं त्याचे अर्थ काय? राजनाथ सिंहांनी दोन गोष्टी आंतरराष्ट्रीय माध्यमांसाठी आणि आंतरराष्ट्रीय संबंधाच्या दृष्टीनं सांगितल्या. एक, याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे जे सातत्यानं सांगतायत की आम्ही म्हणजे मी हे युद्ध थांबवलं, त्यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की भारतानं कोणाच्याही दबावामध्ये युद्ध थांबवलेलं नाही. आम्ही पाकिस्तानच्या नऊ विमानतळावरती संरक्षण दलाशी निगडीत असलेल्या जे हल्ले चढवले त्याच्यामध्ये नव्वद पाकिस्तानी सैनिक मारले गेले आणि पंधरा सोळा जखमी झाले. त्याच्यानंतर त्यांचे मुख्य विमानतळ ध्वस्त केल्यानंतर पाकिस्ताननं शरणागती पत्कारली. त्यांच्या डीजीएमओनं आपल्या डीजीएमओला सांगितलं की आप भाई ये रुकवा दो, आणि त्यानंतर ते थांबलं. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दलची अधिकृत टिप्पणी आज सरकारच्या वतीनं केली की डोनाल्ड ट्रम्प जे बोलतायत ते खोटं आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे आत्ता फक्त संस्थगित झालेलं आहे. ही जी सरकारची जुनी भूमिका होती तीच आज संसदेच्या पटलावरती सांगितली आणि त्याच्यात सांगितलं गेलं की इथून पुढे जर Pehlagam सारखा कोणताही दहशतवादी हल्ला झाला तर आम्ही पाकिस्तानला पुन्हा धडा शिकवू आणि तो धडा जसा आत्ता होता तसाच तो धडा असणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यामध्ये भारतीय लष्कराची यंत्रणा, भारतीय लष्कराने केलेल्या कारवाया, त्या एका विशिष्ट काळामध्ये झालेल्या गोष्टी याचं तपशीलवार ह्यापूर्वीच आलेलं जे निवेदन आहे त्या निवेदनालाच अधिकृतपणे आज संसदेच्या पटलावरती ठेवण्यात आलं. फक्त मला याच्यातली एकच नवीन गोष्ट दिसली, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचा जो हस्तक्षेप आहे त्या हस्तक्षेपाबद्दल आज सरकारनं अधिकृतपणे भूमिका मांडली की असं काही झालेलं नाही. सरकारने काय लपवलं? तर जवळपास सरकारने सगळंच लपवलं. काही संरक्षण दलाशी निगडीत असलेली मंडळी असं म्हणतात की सरकारने आत्ता जे केलंय ते बरोबरच आहे, पण ज्यांना लोकशाही व्यवस्थेबद्दल आणि लोकांच्या उत्तरदायित्वाबद्दल ज्यांना विश्वास आहे की राजकीय नेत्यांनी सरकारांनी लोकांशी उत्तरदायित्व ठेवलं पाहिजे, त्यांच्या लेखी आतापर्यंत नरेंद्र मोदी सरकारने हे जे डोनाल्ड ट्रम्प पासून ते पाकिस्तानी लष्करापर्यंत आणि अनेक माध्यमापर्यंत भारतीय लष्कराची पाच विमानं पडली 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 असं जे सांगितलं जातंय त्याबद्दलचा खुलासा करायला हवा होता. खास करून राफेलबद्दल इतक्या मोठ्या गुंतवणुकीनंतर जर ते संरक्षण दलाशी त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे उपयोगी पडत नसेल तर त्याबद्दलची स्पष्टोक्ती सरकारकडनं देणं अपेक्षित होते, त्याच्याबद्दल सरकार बोललं नाही. आणखीन महत्वाची गोष्ट सरकारनं लपवली आणि काय उदाहरण दिलं म्हणजे परीक्षा का अंतिम रिजल्ट इंपॉर्टेंट होता है, मायने रखता है, आप उसके लिए पेंसिल यूज कर रहे हो या पेन कोई मायने नहीं रखता. भाई अगर आप पेंसिल यूज करोगे तो जो पेंसिल की लिखाई है वो तो कुछ दिन के बाद मिटने वाली है. अगर वो मिट भी नहीं गई तो क्या आपको जो आपका एग्जाम पेपर चेक कर रहे हैं क्या आपको मार्क्स देंगे? तसंच आहे इथे सरकारने बऱ्याच गोष्टी लपवल्या. म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये असलेल्या कोणत्याही गोष्टीबद्दल सरकार भरभरून बोललं, पण पब्लिक डोमेनमध्ये नसलेल्या या गोष्टीबद्दल जे बोलणं अपेक्षित होतं त्या गोष्टीबद्दल सरकारनं अवाक्षर काढलेलं नाही. त्यामुळे विरोधकांना ज्या प्रश्नाची पडताळणी करून हवी होती, ज्या प्रश्नाची उत्तरं हवी होती ती उत्तरं काही मिळालेली नाहीत. आणि मला अपेक्षा आहे आता की पावसाळी अधिवेशन संसदेचं सुद्धा जसं महाराष्ट्रामधलं वाहून गेलं तसंच ते वाहून जाणार आहे. धनखड सारखा विषयाने पहिला आठवडा गाजवलाय, दुसऱ्या आठवड्यामध्ये आता ह्या गोष्टीवरती चर्चा होत राहील आणि सरकारच्या वतीनं काहीच न सांगितल्यामुळे विरोधक गोंधळ घालतील आणि उत्तरं नाही मिळाली म्हणून सभागृह तहकूब होत राहील. पहिला मुद्दा सांगितला तो Pehlagam मधल्या अतिरेक्यांना कसं कंठस्थान घातलं त्याचा. दुसरा मुद्दा होता तो सरकारनं काय सांगितलं आणि काय लपवलं याचा. मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही लाखोच्या संख्येनं आमचे हे व्हिडिओ बघताय, अधिकात अधिक हे व्हिडिओ बघा आणि लोकांपर्यंत जाऊ द्या. Thank you so much.